मनपा शाळा क्रमांक 202 बी, माझा वर्ग माझा उपक्रम या सदरा अंतर्गत मी जाधव मनीषा शिवाजी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. उपक्रमाचं नाव आहे एक तास गणित पाटीचा, एक तास गणित पाटीचा. या गणित पाटीचं नाव आहे संख्याज्ञानाची पाटी आणि या खेळाचं नाव आहे फासा टाका आणि विजेते व्हा. चला तर मग पाहूया हा खेळ. या पाटीच्या साहाय्याने आपण संख्याज्ञानाचा सराव अधिक प्रकारे घेऊ शकतो. तर यासाठी फक्त आपल्याला ह्या पाटीच्या साहाय्याने 6 मुलं हा खेळ खेळू शकतात. तर आता आपण दोनच मुलांमध्ये घेणार आहोत. समजा या ठिकाणी आहे राम आणि इकडे आहे राधा. इथे खेळाडूंची नावं लिहायची आहेत. आता एक सोंगटी आहे. रामला पडलेले आहेत 5, तर एककाच्या घरामध्ये मी 5 लिहिणार आहे. चला, राधा खेळ 3, तर राधाला 3 पडलेले आहेत. त्यानंतर रामचा खेळ आहे. रामला मिळालेले आहेत 2.
2.
छान. राधा खेळ किती मिळाले?
5.
5. तर राधाला मिळालेले आहे 5. त्यानंतर रामला मिळालेले आहेत 5.
5.
तर या शतकाच्या घरामध्ये मी 5 लिहित आहे.
6.
6 मिळालेले आहेत. छान. आता रामला मिळालेले आहेत 2, ते मी हजाराच्या घरामध्ये लिहिते.
लास्ट 3.
3. ठीक आहे. आता आपण ह्या चार अंकी संख्यांचाच खेळ घेतलेला आहे. तर या ठिकाणी संख्या तयार झालेली आहे 2525. ती मी संख्या या ठिकाणी लिहिणार आहे. त्यानंतर दुसरी संख्या तयार झालेली आहे 3653. तर ह्या दोघांमध्ये कोण मोठा आहे?
राधा.
ही संख्या मोठी आहे, बरोबर आहे. ही संख्या मोठी आहे, बरोबर. तर ज्याची संख्या मोठी तो या खेळाचा विजेता आहे. तर या खेळाचा विजेता कोण आहे?
राधा.
राधा. गुड. छान. तर या पाटीच्या साहाय्याने आपण संख्यांचा लहान मोठेपणा मुलांना आपल्याला शिकवता येणार आहे.